नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे कृषी समृद्धी योजना. आता तुम्हाला माहिती आहे, आता लोक लय योजना आल्या, लय योजना झाल्या, मात्र त्याचा काही फायदा झाला नाही झाला आता हे तुम्हाला माहिती. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, ही कृषी समृद्धी योजना अशी आहे, यामध्ये त्या शेतीमध्ये बदल होणार आहे, शेतकऱ्यामध्ये बदल होणार आहे आणि तो बदल हा घडवावा लागणार आहे. आता आजकाल प्रत्येक गावामध्ये बेरोजगार तरुण झाले, त्याला कामं करू वाटणत वावरात, कारण आजकाल बैल जवळपास बऱ्याच जणांकडे राहिलेली नाहीत, यांत्रिक शेती झालेली आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याकडे ट्रॅक्टर असावं, त्यासाठी मोगडा असावा, पेरणी यंत्र असावं, ह्या सगळ्या गोष्टी असावं. पण असावं वाटत्यात, पण तेवढी जमीन नसती की ते घ्यायला पुरत नाही. मग तसं जर कोणाला एखाद्या गावातल्या बेरोजगार तरुणाला तसं जर अवजारे यंत्र जर ठेवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा योजना आहे. त्यासाठी अवजारे घेण्यासाठी शासनाकडून अनुदान मिळतं आणि मग ते अवजारं आपण आपल्या गावात रोजानं किरायानं तुम्हाला जसे देता येतील तशी त्या पद्धतीने देता येतात. अशा बऱ्याचशा योजना या कृषी समृद्धी योजनेमध्ये आहेत. आता कृषी यांत्रिकीकरणमध्ये तर इतके आहेत की बस पुसता सोय नाही, म्हणजे चांगल्या चांगल्याला चांगला रोजगार या माध्यमातून मिळू शकतो आणि जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला या माध्यमातून आपल्या शेतीची कामं करून घेता येतात. बैल सांभाळीत बसायची, शेणं काढीत बसायची गरज पडणार नाही. त्यामध्ये बऱ्याचशा शेतीमध्ये आजकाल पायाभूत सुविधा कराव्या लागतात, त्या सुविधा सुद्धा या माध्यमातून या योजनेतून मिळतात. आपल्या शेतीचा जो काही खर्च आहे तो अगोदर आपल्याला खर्च कमी करणं गरजेचं आहे, कारण शेतीचा खर्च खूप वाढलेला आहे, उत्पन्न कमी व्हायलंय आणि याच्यातच आपण जास्त बेजार आहेत. आणि याच्याही व्यतिरिक्त आपल्याला फुकट्या योजनांचा जरा जास्तच लळा लागलेला आहे. पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना केव्हा येणार आहेत, किती तारखेला पडणार आहेत, याच्यात आपला बराचसा वेळ चाललाय. आता तुम्ही म्हणता फुकट्या योजना, पैसे येऊ द्या, येण्याबद्दल दुमत नाही, पण आपल्याला आयते आलेत हे लय बरं वाटायले. आणि त्याच्यात पुन्हा आता लाडकी बहीण, ती लाडकी बहीण तर सुरू झाल्यापासून शेतकऱ्याला रोजदार नाही भेटणार. आता दीड हजार रुपये महिना घरात आल्यावर म्हणजे पन्नास रुपये रोजचे घरी आपोआप यायल्यावर ती बाई शेतात काम करायला कशाला जाईल? ठीक आहे, येऊ द्या, याले त्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याला मरणाच्या अडचणी, ई केवायसी करावं लागेल, नवऱ्याचा आधार कार्ड, बऱ्याच त्याच्यात बी भलत्या भानगडी आहेत.
आता यामध्ये जे कृषी समृद्धी योजना आहे, आपल्याला या योजनेचा फायदा घेऊन आपल्या शेतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आणि एक लक्षात घ्या, बरेच जण असे असतात की त्याचा ह्या योजनावर विश्वास नसतो. पण तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी फायदे घेतले ते लय फायद्यात आहेत आणि फायदे घेणारे कधीच दुसऱ्याला सांगित नाही. त्याचा ते फायदा घेतात, त्याची मजा करतात, त्याचं अनुदान लुटतात, सगळं म्हणजे फायद्यात करून घेतात, मात्र ते दुसऱ्याला सांगित नाही. आणि ज्याचं ज्याला भेटलं नाही एखाद्या वेळेस त्याची काही अडचण असेल का, ते गावभर डिंडोरा पेटीत काय खरं नाही काय खरं नाही. आणि हे ऐकूनच बरेच जण याचा लाभ घेणारे सुद्धा त्याचा लाभ घेत नाहीत, काही भेटत नाही म्हणून आपलं गप्पच बसते. आजकाल शेती ही हवामानावर आधारित झाली. तुम्ही पाहत असताना अतिवृष्टी आहे, भयानक नुकसान व्हायलंय, यामध्ये शेतकरी भराडल्या चाललाय, शेतीचा खर्च वाढलेला आहे, उत्पन्न कमी व्हायलंय. म्हणून आपल्याला या शेतीमध्ये सुद्धा पिकामध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. शाश्वत शेती करणं गरजेचं आहे, कारण शाश्वत म्हणजे आपल्याला त्या शेतीमधून शंभर टक्के उत्पन्न मिळालंच पाहिजे, ही काळाची गरज आहे आणि तो प्रत्येक शेतकऱ्याला बदल करणं गरजेचं आहे. आता ज्याला काही नोकऱ्या लागू शकतात, दुसरे काही कामधंदे करू शकतात, त्याने ते करावं. मी नाही म्हणत सगळ्यांनी शेती करावं, कारण बरेच जण म्हणतात शेती परवडत नाही परवडत नाही, आणि ती खरी परिस्थिती आहे, याच्यात काही वावगं नाही. आता हे अतिवृष्टी झाली, याच्यात भयानक नुकसान झालं, शासनानं घोषणा केली, पण अजून काही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे सगळ्या आले नाहीत आणि म्हणले होते तेवढे तर आलेच नाहीत. त्यामुळे आपल्याला शेतीमध्ये बदल करावा लागेल. त्यामध्ये एक शेती सुविधा केंद्र सुद्धा उभारता येतं. प्रत्येक गावामध्ये आपण असं शेती सुविधा केंद्र घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध सुविधा सुद्धा देऊ शकतो. आता ह्या सगळ्या योजना आपल्याला बघायच्यात. याचा एक शासनानं शासन निर्णय काढलेला आहे. शासन निर्णय खूप मोठा आहे, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. मात्र ज्याला जर इमानदारीपूर्वक करायचं असेल, काही बदल करायचा असेल त्या शेतीमध्ये किंवा आपल्या जीवनमानामध्ये आणि करण्याची इच्छा असेल तर त्याने शेवटपर्यंत पहा. आणि यामधल्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळेपर्यंत आपण सर्व माहिती देणार आहोत. कसा लाभ घ्यायचा आहे, कसा अर्ज करायचा, अनुदान कसं मिळणार आहे, असं टप्प्याटप्प्यानं प्रत्येक एक एक योजना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देणार आहे. कारण आपला उद्देशच आहे की प्रत्येक शासनाच्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. मग त्याच्यात ती लाडकी बहीण असू, पीएम किसान असू का नमो शेतकरी असू, महाडीबीटी असू का पोखरा असू, कोणतीच योजना सोडायची नाही. प्रत्येक योजनेचा लाभ घ्यायचा, कारण ती आहेच आपल्यासाठी. आणि मुळात एक सांगतो, शासन जरी आता हे अतिवृष्टी सांगितली तेवढी देत नसलं तरी पण शासनाचा सुद्धा उद्देश असतो की शेतकऱ्याच्या जीवनमानामध्ये बदल झाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला सविस्तर सगळी माहिती घ्यायची, सगळे व्हिडिओ आपण बघायचे आणि प्रत्येक गोष्टीचा आपण लाभ घ्यायचा. त्यामुळे तुम्ही जर आपलं आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्याच्या बाजूला एक जॉईन बटन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. तर चला आपण शासन निर्णय बघू.
तर मित्रांनो, हे बघा, कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबविण्यास मान्यता देण्याबाबत असा हा सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय आलेला आहे. आता यामध्ये जे काही कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, त्यामध्ये उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा शासनाचा उद्देश आहे. आता या माध्यमातून आपल्याला कृषी यांत्रिकीकरण या अंतर्गत विविध शेती उपयोगी यंत्रे पुरविणे, भाडे तत्वावर कृषी अवजारे उपलब्ध करून देणे, म्हणजे एखाद्याला हे भाडेतंत्रावर देण्यासाठी आपल्याला हे घेता येतात. यामध्ये एकात्मिक कीड नियंत्रण, अन्नद्रव्य घटक व्यवस्थापन, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळे, मृद परीक्षण प्रयोगशाळा उभारणी, शेतीसाठी ड्रोन पुरविणे हा सुद्धा एक चांगला बेरोजगारासाठी व्यवसाय आहे. जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र उभारणे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता आपण त्या टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. आता हा शासन निर्णय, तर यामध्ये पहिलं आहे ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा म्हणजे बी बी एफ यंत्र पुरवठा करणे. आता राज्यभरात हे पंचवीस हजार ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरंबा यंत्र पुरवठा करण्यास मान्यता देण्यात आली. आता हे कसं मिळवायचं हे आपण सविस्तर बघणार आहोत. मात्र याचं काम काय आहे, सोयाबीन, हरभरा, मक्का, भुईमूग या पिकासाठी हे उपयुक्त आहे. आता हे कसं घ्यायचं, अर्ज कसा करायचा, यासाठी लाभार्थी कोण, हे सगळं आपण टप्प्याटप्प्यानं बघू, कारण यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यानंतर आहे वैयक्तिक शेततळं. आता या वैयक्तिक शेततळ्यामध्ये जे काय आज पावसाची पाण्याची अनिश्चितता झाली आहे किंवा बऱ्याचशा शेतकऱ्याला पाण्याची उपलब्धता नाही, तिथं विहीरही खांदली तर पाणी लागत नाही, मग अशा शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये एक शेततळं घेतलं आणि त्यामध्ये जर पाऊस चालू असताना पाणी भरून ठेवलं तर ज्यावेळेस पाण्याची गरज पडते त्यावेळेस आपल्याला हे पाणी वापरता येतं. आता यामध्ये चौदा हजार शेततळे खोदकामासाठी मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये वेगवेगळे यासाठी अनुदानसुद्धा आहे. यामध्ये सहासष्ट हजार सहाशे तेहतीस प्रति शेततळे अनुदान अनुज्ञेय असेल, हे लक्षात घ्या महत्त्वाचं. त्र्याण्णव कोटी निधी हा यासाठी आहे चौदा हजार शेततळे खोदकामासाठी.
त्यानंतर आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपण त्या टप्प्यानं सगळ्या बघणारच आहोत. शेतकरी सुविधा केंद्र उभारणी करणे. आता यामध्ये काय करता येणार आहे, तर या घटकांतर्गत शेतीचे उत्पादन वाढविण्याच्या दृष्टीने राज्यातील शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, गट यांच्या सहभागातून शेतीसाठी उपयुक्त संसाधनाचा पुरवठा करण्याच्या दृष्टीने राज्यात दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी सुविधा केंद्रे उभारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता हे केंद्र कसं घ्यायचं, हे कोण घेऊ शकतो, हे सविस्तर आपण पुढच्या टप्प्याटप्प्याने व्हिडिओ करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे. मात्र तत्पूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या. यासाठी जागा कशी लागणार, काय लागणार, सगळी माहिती आहे, कोणते कोणते अवजार आपल्याला या माध्यमातून घेता येणार, ते मग किरायाने द्यायचे, त्यासाठी अनुदान काय राहणार, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये सविस्तर आपल्याला बघायच्या. त्यानंतर आहे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नामभिधानाने ड्रोन उपलब्ध करून देणे. म्हणजे शेतकऱ्यांना आता यापुढे आपण जे पाठीच्या फवाऱ्यानं फवारण्या करीत होतो त्या फवारण्या आता बंद होणार आहेत, त्यासाठी आता ड्रोन येणार आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रात ड्रोनच्या वापरास पुरेशा संधी असून सध्या स्थितीत त्याचा विविध पिकांच्या वाढीच्या अवस्थेत कीटकनाशके, सूक्ष्म मूलद्रव्ये, विद्राव्य खते फवारणी या बाबी व्यतिरिक्त कृषी क्षेत्राशी निगडीत इतर कामांसाठी देखील वापर करता येतो. म्हणजे आपल्याला जे काही फवारायचं असेल त्या सगळ्या गोष्टीसाठी मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नावाने राज्यात एकूण पाच हजार ड्रोन उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता हे ड्रोन कसं खरेदी करायचं, काय करायचं, हे सगळं आपण बघणार आहोत. तर हे बघा, दरमहा सरासरी एक लाख रुपयाची कमाईची क्षमता असल्याने रोजगार निर्मिती चांगली होणार आहे. म्हणजे बघा तुम्ही यामध्ये किती फायदा आहे. आणि हे ड्रोन फक्त आठ ते दहा मिनिटामध्ये एक एकर शेती फवारून घेतं आणि यासाठी प्रशिक्षणसुद्धा मोफत मिळतं. सारथी योजनेतर्फे यासाठी मोफत प्रशिक्षण मिळतं. याचं स्वरूप काय असणार, हे कसं मिळवायचं, हे आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू. आता अशा ह्या योजना आहेत. आता तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यानं घेतलाच पाहिजे, कारण शासनानं या सुविधा आपल्यासाठीच आणलेल्या आहेत. आणि काही जण जे म्हणतात का लाभ भेटत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, तर याच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपल्याला जे करायचं ते करायचं. एक जुनी म्हण आहे, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. तर त्यामुळं आपल्या मनाला काय वाटतं हे करायचं. आता याचे सविस्तर आपण व्हिडिओ टप्प्याटप्प्यानं आणू, म्हणून तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता तुम्हाला वाटन सबस्क्राईब करा हे माझ्यासाठी म्हणालो तर ते तुमच्यासाठी आहे, कारण सबस्क्राईब केलं तर तो तुम्हाला व्हिडिओ आपण तयार केल्याच्या लगेच तुम्हाला बघायला मिळतो आणि सर्वात अगोदर ज्यांनी बेल आयकॉन दाबलंय त्यांना बघायला मिळतो. त्यामुळे आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.